नमस्कार. आज आहे जागतिक विचार दिवस. जागतिक विचार दिवस दरवर्षी 22 फेब्रुवारी रोजी गर्ल्स गाईड अँड गर्ल्स स्काउटद्वारे साजरा केला जातो. हा एक विशेष दिवस आहे जो आंतरराष्ट्रीय मैत्री, सांस्कृतिक देवाणघेवाण आणि जागतिक जाणीव वाढवण्यावर भर देतो. हा दिवस तरुणांना समाज आणि जगासमोरील महत्त्वाच्या मुद्द्यावर विचार करण्याची संधी प्रदान करतो. इतिहास आणि महत्त्वपूर्ण जागतिक विचार दिवस प्रथम 1926मध्ये गर्ल्स गाईड अँड गर्ल्स स्काउटच्या चौथ्या जागतिक परिषदेच्या वेळी साजरा करण्यात आला. लॉर्ड रॉबर्ट बॅटन पॉवेल, ज्यांनी बॉय स्काउट आणि गर्ल्स गाईड चळवळीची स्थापना केली, आणि त्यांची पत्नी ऑलिव्ह बॅडन पॉवेल यांनी गर्ल्स गाईडच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली, यांच्या जन्मदिवशी हा दिवस निवडण्यात आला आहे. या दिवसाचा उद्देश तरुणांना एकजुटीची भावना निर्माण करण्यासाठी प्रेरित करणे, नेतृत्वाला चालना देणे आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रयत्नशील राहण्यास प्रवृत्त करणे हा आहे. हा दिवस गर्ल्स गाईड आणि गर्ल्स स्काउटना एकत्र येण्याची, विचार करण्याची आणि जागतिक समस्यावर उपाय शोधण्याची संधी प्रदान करतो. थीम आणि उपक्रम. प्रत्येक वर्षी गर्ल्स गाईड आणि गर्ल्स स्काउटच्या जागतिक संघटन एक विशिष्ट जागतिक समस्येला अधोरेखित करण्याची थीम निवडतो. अलीकडील थीममध्ये लैंगिक समानता, हवामान बदल, शांतता स्थापन करणे आणि शिक्षण यासारख्या विषयांचा समावेश आहे. या थीम तरुणांना सकारात्मक बदल घडवण्यास प्रेरित करतात. या दिवशी विविध उपक्रम आयोजित केले जातात, जसं की सांस्कृतिक देवाणघेवाण कार्यक्रम. स्काउट आणि गाईड विविध संस्कृती आणि परंपराबद्दल शिकतात. समुदाय सेवा प्रकल्प, वृक्षारोपण, गरजूंची मदत करणे आणि सामाजिक समस्यांबद्दल जागरूकता वाढवणे. शैक्षणिक कार्यशाळा, नेतृत्व सबलीकरण आणि पर्यावरण संरक्षणावर प्रशिक्षण सत्रे. अर्थसहाय्य उपक्रम, गरजू समुदायांना मदत करणाऱ्या जागतिक उपक्रमांना पाठिंबा. जागतिक विचार दिवसाचा प्रभाव. जागतिक विचार दिवस तरुणावर मोठा प्रभाव टाकतो. तो नेतृत्व गुण, संघभावना आणि समाजाबद्दल जबाबदारीची जाणीव निर्माण करतो. विविध उपक्रमामध्ये सहभागी होऊन गर्ल्स गाईड स्काउट आत्मविश्वास, सामाजिक कौशल्य आणि जागतिक समस्याविषयी विविध समज विकसित करतात. हा दिवस विविध देशामधील ऐक्य आणि सहकार्य वाढवतो, ज्यामुळे शांतता आणि मैत्रीचा संदेश पसरतो. निष्कर्ष: जागतिक विचार दिवस हा केवळ एक सण नाही, तर तो तरुणांना सामाजिक आणि पर्यावरणीय समस्यावर उपाय शोधण्यासाठी सक्रिय होण्यास प्रेरित करणारे एक आंदोलन आहे. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की लहानसे प्रयत्नही मोठा बदल घडवून आणू शकतात. आपण सर्वजण एकत्र येऊन जागतिक विचारसरणी अवलंबून भविष्यासाठी एक चांगले जग घडवूया. चला, जागतिक विचार दिवस साजरा करून दयाळूपणाचा प्रसार करू, सकारात्मक कृतींना चालना देऊ आणि परिवर्तनासाठी प्रेरणा देऊ. धन्यवाद.